नमस्कार मित्रांनो, आज आपण mugdha godse यांच्या पतीविषयी माहिती जाणून घेणार आहोत की त्यांचे पती कोण आहेत आणि ते काय करतात. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. mugdha godse ही मराठी फॅशन मॉडेल आणि चित्रपट अभिनेत्री आहे. तिने 2004 मध्ये फेमिना मिस इंडिया स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली होती. मुग्धा गोडसेचा जन्म 26 जुलै 1986 पुणे येथे झाला. mugdha godse यांची वैयक्तिक आयुष्याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. तर मित्रांनो, mugdha godse यांच्या पतीचे नाव rahul dev असे आहे. rahul dev हे भारतीय अभिनेते आहेत, जे प्रामुख्याने हिंदी, तेलुगू, तामिळ भाषेतील चित्रपटामध्ये काम करतो. rahul dev यांचा जन्म 27 सप्टेंबर 1968 दिल्ली येथे झाला. तर मित्रांनो, तुम्हाला rahul dev आणि mugdha godse यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.